आपल्या दुकानांची चौकशी केली का?
हा, चौकशी केली. दुकानदाराला सांगितलं बेगर पेणाऱ्याला थांबून देऊ नका, पेणाऱ्याला थांबून द्या.
काय सापडलं? बर.
देश सुधारला पाहिजे, संकल्पना वाढली पाहिजे.
दारू पिणाऱ्या, मटकं खेळणाऱ्यांना?
नाही नाही नाही, पेणाऱ्याला सबसिडी, बिगर पेणाऱ्याला हातकाडी. जे बायकोचा मार खातो त्याला चाळीस हजार सबसिडी आहे.
अरे बाप,
हो, तालुक्या जिल्ह्यात आमचे साहेब कोणाला भेट नाही. गेल्या वर्षी हवालदार होते, आता बायकोचा मार खाऊन इन्स्पेक्टर झाले.
इन्स्पेक्टर आहेत,
अरे बापरे,
मग
पेन्शन अधिकारी आहेत, बिन पगारी फुल अधिकारी.
काय क्या बात. होय.
आणि काल बदली झाली साहेबांची, काल भारतात होते, आता हिंदुस्थानमध्ये आले.
बरं, एखाद्या बँकेत कुठून आला तुम्ही?
आणि जामखेड
बरं, काय तुमचा परिचय काय?
आमचा परिचय, खरासा परिचय, माझं नाव आहे तानाजी शंकर शेखर, राहणार सुमित्रा नगर,
हम्म? बर बर
तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर.
बर. तुमचा
वेळापूर
नाव सांगा पूर्ण.
लखन मेहुरा शिंदे.
काय म्हणजे किती दिवस झाला हा बहुरू बहुरूपी कलाकार हे तुम्ही काम करताय?
हे छत्रपती महाराजांच्या काळात आपले गुप्तहेरचे काम करत होते. बहिर्जी नाईक, तुकाराम नाईक, शिवाजी नाईक फेरफारचे काम करत होते.
बर.
कसे राजांना अनेक गडेवर जाणे, शत्रू गुप्तदृष्टीच्या माध्यमातून काम करत होते.
गुप्त गोष्टी.
छत्रपती महाराजांच्या काळात ह्या जे त्यांचे हे होते ना, अंगरक्षक म्हणून काम करत होते. ह्या देशा ह्या ह्या किल्ल्यातून त्या किल्ल्यात जाणे, तिथं काय फेरफार चालू आहे किंवा अनेक प्रकारच्या ज्या माहिती आहेत ना राजाकडे पुरवणे, हे काम करत होते बहिर्जी नाईक.
काय शिक्षण झालंय तुमचं?
माझं शिक्षण काहीच नाही झालं.
बर. तुम तुमचं
दोघा दोघा नाही माझं
काय वाटतं आता तुमच्या वडिलांनी वगैरे हा का कधी का
आणि कसं आहे, पहिले लोक करत होते, पहिले लोक भटकंती करत होते आमचे, ह्या गावातून त्या गावात जाणे, भटकंती करणे. पहिले लोकांना आधार,
मागच्या वीस पंचवीस वर्षापूर्वी तुमचे मग ते चुलते असतील, वडील असतील, तुमच्यातले जे लोक असे बहुरूपी काम करणार ते धान्य, शेंगा वगैरे असं मागायचे. तुम्ही लोकांना आता काय मागता?
आम्ही तेच मागतो लोकांना. लोक लोकांचं मनोरंजन करायचे, लोक देते सहकार्य करते मुलांसाठी.
पैसे वगैरे मागता? ठीक आहे, तुम्हाला बघितल्यानंतर खरा आनंद वाटला की जे अ, कमी होत चाललेली, लुप्त होत चाललेली अ, ही जी तुम्ही
कसं आहे बाप,
सगळ्या कला बंद. आता कला तर सगळ्या बंद झाला पाहिजे.
बहुरूपी कला तुमच्या माध्यमातून समोर आली.
आता कुठे हिळे बंद झालं, पिंगळी जोशी बंद झाला, आता कोण म्हणजे कलाकार म्हणजे कला सगळ्या बंद झाल्या.
कसं आहे, स्वातंत्र्य मिळून आमच्या लोकांना पंच्याहत्तर वर्ष झाली, मग लोक आमच्या अजून भटकंती करतात.
अगदी अगदी. हो, अगदी
कसंही या दहा पंधरा वर्षात शैक्षणिक लागलं, शिक्षणाचं ज्ञान लागलं लोकांना, लोक मुलं शिकवालेत, भटकंती थांबली, लोक वीटभट्टीला चाललेत, ऊसतोडीला चाललेत, आणि मनोरंजनचं साधन राहिलं नाही. आता लोक टीव्ही, पिक्चर, मोबाईल झाल्यामुळं कलेला किंमत राहिली नाही.
अगदी अगदी.
आणि
काय खर तर आता शासन सर्वच लोकांना मदत करतंय, शेत मजुरांना करतंय, बांधकाम कामगारांना करतंय, शेतकऱ्यांचं पीक कर्ज माफ करतंय, भांडवलदारांना मदत करतंय.
हे आम्हाला
अ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून ही जी परंपरा चालत आली त्यातला एक तुम्ही भाग आहे. अ, महाराष्ट्र बहुरूपी कलाकार म्हणजे कलाकारचं तुम्ही एक मनोरंजनाचं तुम्ही एक अ, लोकांचं एक साधन,
बहुरूपी अनेक स्वरूप
साधन
अ, ह्या म्हणजे ए आयच्या आणि फाय जीच्या जगात हे अ, लुप्त चाललेली कला तुम्ही जिवंत ठेवण्याचं काम करताय.
तुम्हाला शासनाकडून काय अपेक्षा बाबा, आम्हाला काय मदत वगैरे मिळावी असं वाटतंय का?
कसं आहे, शासनाकडे आमच्याकडे विनंती आहे की आम्हाला जे पहिले मानधन भेटत होतं महिन्याला चार पाच हजार रुपये, ते ह्या दहा वर्षात सरकारने बंद केले. एक संस्कृती मंत्री त्यांनी काय करावं, आमचं मानधन चालू करावं, आमची मुलं शिकावं, हे उद्देश आमचा.
पहिलं मानधन चालू होतं का?
पहिलं मानधन चालू होतं, आता या दहा वर्षात मानधन बंद झालं आमचं.
बर
मानधनाचं त्यांनी कॅटेगरी काय लावलं, साठ वर्षानंतर मानधन भेटेल.
बर
आता साठ वर्ष जगतंय का राहतंय त्याची कोणी बघितलं?
बरोबर. लग्न झालंय तुमचं?
झालंय, दोन मुले, शिक्षण नाही, लहान छोटे.
मुलं? शिक्षण? बर. तुमचं?
माझं लग्न झालं, दोन मुले मला एक.
बरं, काय आता आमच्या तुम्ही chandapuri गावात आलाय, मग इथं काय आता तुम्ही थोडंसं कॉमेडीमध्ये आम्हाला इथं हे सांगा मग काय?
हे लोकांचं प्रत्येक गावोगावी घरोघरी जाऊन लोकांचं मनोरंजन केलं. झाडे लावा, झाडे जगवा, मुलं शिकवा, गायी विकू नका, लोकांना सांगतो आम्ही, लोकांचं मुलं शिकवा, हो, परंपरा जपा, संस्कृती जपा, त्या उद्देश लोकांचं मनोरंजन करतो आणि जे लोक तितकी घेऊन जातात.
बर बर. संवर्धन करा, आपल्या महाराष्ट्राची परंपरा जपा. नक्कीच, म्हणजे खरं तर तुमच्या भावना या आहेत की शासनाकडून खरं मदत मिळाली पाहिजे.
मिळाले पाहिजे. भटकंती करणारे जे बहुरूपी लोकांना त्यांना मानधन भेटलं पाहिजे.
मित्रांनो, बहुरूपी हे एक ही फक्त लोककला नसून ती मूळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात होती. त्यावेळी त्याला बहुरूपी गुप्तहेर वेषांतर करून त्यांनी स्वराज्यासाठी, स्वराज्य मजबूत करण्यासाठी वेगवेगळी माहिती ते राजांपर्यंत पोचवायचे पोचवत असत. आज या परंपरेतून जन्म घेतलेले असंख्य बहुरूपी कलाकार वेषांतर करून ती कला आजही टिकवतात, टिकवली आहे. परंतु अलीकडा अलीकडच्या काळात त्यांनी खंत व्यक्त केलेली आहे की ज्या प्रकारे राज्य शासनानं त्यांना पहिल्या काही दिवसापूर्वी त्यांची जी काही थोडेसे मानधन होतं तेही बंद केलेलं आहे. त्या बहुरूपींच्या मानधनाच्या राज्य शासनानं अटी शिथिल कराव्या आणि जी महाराष्ट्राची बहुरूपीची जी काय बहुरूपींचा जी इतिहास आहे, संस्कृती आहे आणि लोक लोक मनोरंजन आहे, हे पुढंच असंच चालू राहावं आणि आपल्याला त्या शिवकाळाची आठवण करून देणारे ही जी कला आहे ते आपल्या माध्यमातून, आपल्या सहकार्याच्या माध्यमातून ही खरं तर ही कला जिवंत राहिली पाहिजे. धन्यवाद.
सर, काल घोटाळे आले तुमचे आमच्याकडं, तुमचं काल फोटो आलता रेडिओला, ते आमच्या बैलगाडीच्या काचा वगैरे फोडले तुम्ही, ते रेल्वेचा पंक्चर केले.
बर. अरे बापरे. बर. हा.
आणि सर तुम्ही ती बर्फाच्या फॅक्टरी लाग लावली, तुम्ही ती राखेल टाकून इजवली. आम्ही डायरेक्ट जम्मू काश्मीरला गेलतो काल बर्फाच्या फॅक्टरी खाली, हेलिकॉप्टर काय घेऊन गेलतो, ती बंद पडलं म्हणून फुलाखाली लावलं, चाळीस पोती पाणी होतलं डायरेक्ट.
अरे बापरे. हो. अरे वा. अरे अरे बाप. इथं आमच्या चौकातल्या दुकानांची चौकशी केली का?
हा, चौकशी केली, दुकानदाराला सांगितलं बेगर पेणाऱ्याला थांबून देऊ नका, पेणाऱ्याला थांबून द्या, देश सुधारला पाहिजे, आता संकल्पना वाढली पाहिजे.
काय सापडलं? बर. दारू पिणाऱ्या, मटका खेळणाऱ्यांना?
नाही नाही नाही, पेणाऱ्याला सबसिडी, बिगर पेणाऱ्याला हातकाडी. जे बायकोचा मार खातो त्याला चाळीस हजार सबसिडी आहे.
अरे बाप,
हो, तालुक्या जिल्ह्यात आमचे साहेब कोणाला भेट नाही. गेल्या वर्षी हवालदार होते, आता बायकोचा मार खाऊन इन्स्पेक्टर झाले.
इन्स्पेक्टर झाले,
अरे बापरे,
मग
पेन्शन अधिकारी आहेत.
काय क्या बात.
होय.
बिन पगारी फुल अधिकारी.
आणि काल बदली झाली साहेबांची, काल भारतात होती, आता हिंदुस्थानमध्ये आले.
बरं, एखाद्या बँकेवर दरोड काढला तर तुम्ही काय करता?
आम्ही कंगाल बँकेचे मॅनेजर आहे.
अरे बापरे.
मग आम्हाला बी काय कमी नाही. ऊस लावला आता पत्र्यावर चाळीस एकर, चुलीत मोटर लावली, सलाबोर भुईमुंग लावला. तालुक्या जिल्ह्यात कोणाला भेट नाही बायकोशिवाय, कडक साहेब आहे.
अरे
आणि आता साहेबाच्या बी सासऱ्याच्या बापाचं लग्न आहे बत्तीस तारखेला.
अरे बापरे.
जेवायला बी काय कमी केलं नाही, लाडू केलेत मिठाचे, शेंबूड लावून चपात्या केले, थुका लावून पोळ्या केलेत, ढेकणाचे उसळ आहे, खेकड्याचं लोणचं आहे, हात बांधून जेवायचं आणि तोंड बांधून खायचं.
बर. पोट भरून खायचं.
हा. आणि तुमच्या नावची हळद निघली होती काल.
बर. अरे बापरे.
हो, आजू सासूचा मोतर आहे, मेहुणीचं जावळ काढायचं आहे, त्याच्यामुळे दोन साहेब चाळीस गाड्या घेऊन आलो, डायरेक्ट हेलिकॉप्टर खाली बसून आलतो साहेब.
होय, हेलिकॉप्टर आला लाल देवा आहे का?
बंद पडलं, हो, बंद पडलं, हागंदारीला उभा केलं.
बर बर.
हो, कसं करायचं आता, धरून यायचेत का पकडून यायचेत? आणि तुम्हाला सर धरलं पकडा, आम्हाला फोन करा.
बर बर, पत्रकारांनाच.
हो, आम्हाला फोन करा, आमचा नंबर घ्या, आमचा नंबर घ्या, अठ्ठ्याण्णव साठ दोन बोकडे एक पाट, कधी फोन करा. शिक्षण नाही झालं सर, पंधरा किलोमीटर झालं सर, पहिलीला आम्ही दुसरीला होतो.
अरे बापरे. नक्कीच नक्कीच नक्कीच, खूप छान, धन्यवाद.
हो, आणि तुमचं ते सासरं भेटलं होतं दोन नंबर, ते जावायला भेटून या म्हणले, त्याच्यामुळे तुमचा पाटला चालू होता बैलगाडीने. आमची गाडी पडून तुमची गाडी मागं होती.